आता आठवणी राहिली पाहिजे तिथं. नमस्कार मंडळी, मी आज आपल्याला वराड वर्‍हाडी आजी सांगणार आहे वराडी पदार्थ, तो म्हणजे पिठाच्या पापड्या,
कोणत्या पिठाच्या?
ज्वारीच्या पिठाच्या पापड्या सांगणार आहे. त्याच्यासाठी ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं आणि मग ते हा दोन प्याले चाळून घ्यायचं. चवीनुसार मीठ, तिखट टाकायचं तर तिखट, जिरं, जे जिरं असलं जिरं, जिरे पावडर, तीळ, हे ते पीठ उरून मग त्यात ते सोडून द्यायचं.
इथं काय ठेवलंय?
इथं गंज आहे, गंजात पाण्याला उकळी येत आहे, त्यात मी ते पीठ वरणार आहे आणि त्याच्या मग पापड्या करणार आहे. हां, चला मग सुरू करते आता. हां, पीठ ओरत आहे, पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. मग त्याच्यात मळवलेलं पीठ टाकायचं, मग ते चांगलं खतखत शिजू द्यायचं. मग त्याच्या पापड्या घालायच्या. म्हणून तर मंडळी, दोन ज्वारीच्या दोन प्याले ज्वारीच्या पिठाला चार चार साडेचार पाणी प्याले घेतलं. त्याच्यानंतर उकळी येऊ दिली पाण्याला आणि त्यात ते भिजवलेलं पीठ शिजू हे मळून घेतलं आणि त्यात ते उकळी आलेल्या पाण्यात टाकलं. म्हणजे चांगलं. हा, आता दोन चमचे जिरं टाकत आहे. ते मिक्स झाल्यानंतर दोन चमचे तीळ टाकत आहे. थोडंसं मीठ, मी चवीला मीठ आधीच टाकलेलं होतं, आता थोडंसं टाकते आहे. चांगलं उकळू येऊ द्यायचं, ते शिजवाय द्यायचं. त्याच्या मग कुरड्या घालायच्या, पातळ पातळ कापड आथरून त्याच्या पातळ अशा कुरड्या घालायच्या.
टाकताना कापड ओलं करून घ्यायचं. त्याच्यावर अशा गोल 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 पसरत काढायचे, चमच्यानी पसरायचे, छान निघतात, पातळ पातळी होतात.